ठाणे शहरातील मनोरमा नगर, वागळे इस्टेट आणि लुईसवाडी इथं शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आयोजित केलेल्या शिवजयंती उत्सवाला उपस्थित राहून मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी स्थानिक नागरिकांना शिवजयंती निमित्त शुभेच्छा देत संवाद साधला. यावेळी शिवसेनेचे महाराष्ट्र राज्य समन्वयक प्रवक्ते नरेश म्हस्के, ठाणे जिल्हा शिवसेना महिला संघटक मीनाक्षी शिंदे यांच्यासह राजा शिंदे, ऋषिकेश माने तसंच शिवसेनेचे सर्व स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा पुण्यातील संस्थेनं पुलवामा इथं उभारला असून पाकिस्तानकडे तलवार उगारून हा पुतळा बसवण्यात आला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकोट किल्ल्यांचं जतन करण्यासाठी शासनानं भरीव निधीची तरतूद केली असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सर्वांचं आराध्य दैवत असून त्यांची जयंती आपल्या सर्वांसाठी एखाद्या सणापेक्षा कमी नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तत्वावर राज्य सरकारची आजवरची वाटचाल सुरू आहे. सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नांना न्याय देण्याचा प्रयत्न केल्याचं यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सांगितलं.
शिवाजी महाराजांची जयंती किती वेळा जरी केली तरी ती कमीच पडेल, अशा प्रकारचं त्यांचं कर्तृत्व महान होतं. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण काम करतोय. रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लागता कामा नये अशा प्रकारचं छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्तृत्व होतं. मगाशी तो म्हणाला की कुठे आपल्या रायगडावर प्रतापगड पण प्राधिकरण केलं आपण, रायगड पण केलंय, 16 किल्ल्यांचं आपण प्राधिकरण केलेलं आहे. आपल्या किल्ल्यांचं जतन आणि संवर्धन या ठिकाणी गडकोट किल्ले शिवाजी महाराजांनी कसे बांधले, एवढ्या उंचावर कशा तोफा नेल्या, तेव्हाचं इंजिनिअरिंग, आर्किटेक्चर, त्यांचं विजन, त्यांची दूरदृष्टी काय असणार, ते आता पाहिल्यानंतर वाटतं की हे काय सामान्य माणसाचं काम नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं दैवत होतं आणि त्यांनी हे सगळा इतिहास घडवला आहे. खरं म्हणजे आपण सरकारच्या वतीने रायगडाच्या पायथ्याशी शिवसृष्टी देखील करतोय. 50 कोटी रुपये त्याला आपण तरतूद केलेली आहे. आणि एक तू विसरला सांगायला, छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आपण भारत आणि पाकिस्तानच्या सीमेवर जाऊन लावलेला आहे. तिथल्या मराठा लाईट इन्फंट्री यांनी शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्यासाठी तुमच्या या एकनाथ शिंदे मुख्यमंत्र्याला तिकडे बोलावलं होतं आणि शिवाजी महाराजांचे तलवार पाकिस्तानच्या दिशेने अशी उगारलेली आहे, त्यामुळे पाकिस्तानचे आपल्या देशाकडे डोळे वटारून बघण्याची देखील हिंमत होणार नाही अशा प्रकारचा पुतळा तिथे उभा केला होता. आणि म्हणून असे अनेक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित आपण शिवसृष्टी असेल, त्यांचे विचार, त्याचं जतन करणं असेल. मगाशी दिवा मैंने आम मधलं सांगितलं, तिथं शिवाजी महाराजांची जयंती साजरी करायला कधी मिळत नव्हती. तिथे ते हे काय ते आर्किओलॉजीच्या अखत्यारीमध्ये येतं, परंतु आपण तिकडे विनंती केली आणि तिथं जिथं औरंगजेबाने छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना स्वाभिमानाचे खडे बोल सुनावले, त्या ठिकाणीच आपण शिवजयंती साजरी करू लागलो, हे आपल्यासाठी मोठी अभिमानाची बाब आहे.